माथेरान हे जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ आहे. येथे अनेक भागांतून पर्यटक राहण्यासाठी येत असताना मात्र माथेरानला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन ही नेरळ कुंभे येथून माथेरानच्या घाट रस्त्याच्या बाजूने माथेरानला नेण्यात आलेली आहे. ही पाईपलाईन माथेरान वॉटर पाईपच्या वरच्या बाजूला फुटल्यामुळे माथेरानला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईनमधून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. ही पाईपलाईन रस्त्याच्या लागत डाव्या बाजूला लिकेज आहे. यामुळे या लाईन तात्पुरती स्वरूपामध्ये प्लास्टिकचे कापड लावण्यात आलेले आहे. मात्र पाण्याचा वेग जास्त असल्यामुळे यामधून पाणी फेकले बाहेर जात आहे. Karjat Live साठी नितीन पारधी, माथेरान, नेरळ.